माहिती आहे का मी कोण आहे तो, पालकमंत्री कोण आहे तो? अरे ते म्हणतात आम्ही तुमचेच कार्यकर्ते आहोत. एक जण सुद्धा उठला नाही रिस्पेक्ट म्हणून, त्या पालकमंत्र्याचा रिस्पेक्ट म्हणून एकही उठला नाही. ही तुमची लायकी म्हणत नाही, ही तुमची प्रतिष्ठा कणकवलीकरांनी दाखवून दिलेली आहे. मग चाललेला तुम्हाला ड्रग्सचा व्यापार चालतो. आज संपूर्ण दोडामार्ग पासून ते रत्नागिरी पर्यंत ह्या सावंतवाडीतून म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाने जो ड्रग्ज सप्लाय होतो, गोवा बनावटीची दारू सप्लाय होते, गावागावामध्ये दारूचे अड्डे तयार झालेत ना, आणि संसार उद्ध्वस्त जे होत आहेत ना, ते पालकमंत्री महोदय तुम्हाला दिसत नाही? दिसूनही तुमचा हप्ता दुप्पट झाला म्हणून तिथे डोळे झाक करताय. केवळ आणि केवळ सिंधुदुर्गाचा दुर्दैव म्हणून एकाच घरामध्ये दोन्ही आमदार, एक खासदार, पालकमंत्री पद आलं. आणि मी भगवंताकडे उपरलकर देवाकडे प्रार्थना करतो, बाबानो, ह्या दोन्ही पोरांच्या भांडणामध्ये Narayan Rane साहेबांची प्रकृती बिघडू नये, त्यांना चांगलं आरोग्य लाभो. कारण सध्या त्यांना एवढा त्रास होतोय, एवढा त्रास होतोय, बीपी वाढतंय, शुगर वाढतंय. का ही पोरं वात्रट, एकाचं तोंड इकडे, एकाचं तोंड तिकडे, आणि आता दोघे एकमेकाच्या उरावर बसायला निघाले. दोन्ही पक्षाची सुपारी घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा संपवण्याचं कपट कारस्थान जर नितेश राणे आणि निलेश राणे करत असतील तर जागृत सिंधुदुर्गवासीय ठामपणे यांच्या पुढे उभा राहील, विरोधात उभा राहील आणि सांगेल आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा कोणाच्या मांडलिक होण्यासाठी देणार नाही. तर हा विचारवंतांचा जिल्हा आहे, सुसंस्कृतांचा जिल्हा आहे, हा परमपूज्य जयानंद मठकर साहेबांनी घडवलेला जिल्हा आहे, आमचे बॅरिस्टर नाथ पै यांनी तयार केलेला जिल्हा आहे. आणि त्यानंतर भाई सावंत सुद्धा इथे होऊन गेले की प्रवीणभाई भोसलेंसारखा एक सुसंस्कृत आमचे पालकमंत्री सुद्धा होऊन गेले इथे. आजही त्यांचा आम्हाला आदर आहे, अभिमान आहे, त्यांच्या आदेशाने आम्ही चालतोय. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये सुरू असलेली बेबंदशाही, ह्या जिल्ह्यामध्ये सुरू असलेली हप्तेबाजी आणि ड्रग्जच्या विळख्यामध्ये अडकलेली तरुण पिढी यातून मुक्त करून हा सिंधुदुर्ग जिल्हा विकासाकडे झेपवायचा असेल तर त्याची सुरुवात आज सावंतवाडीपासून होत आहे. आणि म्हणून त्या माननीय सीमाताई तुमच्यासारख्या सुसंस्कृत विचारी आणि समाजहिताची जाण असणाऱ्या, सावंतवाडीचा विकास म्हणजे काय याचा अभ्यास असलेल्या एका महिलेकडे या सावंतवाडीचं नगराध्यक्षपद सुपूर्द करण्याचे प्रतिज्ञा या सावंतवाडीच्या मतदारांनी तर केली आहेत, पण आजूबाजूच्या ग्रामीण भागातले मतदार सुद्धा तुमच्याबद्दल एका आशेने पाहत आहेत. पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की आम्ही केलेली निवड हे खरंच योग्य असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांची बाजू लावून धरा. आमच्याकडे पैसा नाही आहे. आम्ही मत खरेदी करून सीमाताईंचा विजय नाही करू शकत. 2000 रुपये घ्या आणि मत द्या. लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने सिंधुदुर्गातली मतं विकत घेतली, विकली गेली, त्याचा परिणाम काय होतोय? कुठे इथे खून होतोय, तिथे मर्डर होतोय. ह्या आमच्या इथला एक ॲडव्होकेट, तरुण मुलगा ॲडव्होकेट, अत्यंत हुशार, अभ्यासू असून असीम सरोदेच्या पॅनलमध्ये काम करणारा <coughs> ॲडव्होकेट किशोर वरक, काय काय चुकलं त्याचं? चुकलं एकच, ज्या ज्या ठिकाणी तरुण मुलींची हत्या झाली ना, त्या तरुण मुलींच्या हत्येचा तपास करा, ही आग्रही मागणी तो करत असायचा पत्रकार मित्रांच्या सहकार्याने. बाकी काही नाही. त्याने कुठे हप्ता नाही मागितला, कुठे काय नाही केलेलं आहे. आणि त्यांनी सातत्याने लावून धरलेल्या प्रश्नामुळे अनेक तरुण मुलींच्या हत्या ज्या नराधमाने केल्या, त्यांना बेड्या पोलिसांनी ठोकल्या. पण दुर्दैवाने अशा पद्धतीने समाजाच्या रक्षणासाठी धडपडणारे ॲडव्होकेट किशोर वरक एक धनगर समाजातला तरुण हो. आई वडिलांनी शेळ्या विकून त्याला वकील केला आणि प्रामाणिकपणे तो काम करतोय. आणि काय षडयंत्र रचलं गेलं? एक कोणतरी बोगस माणूस आणला आणि म्हणे त्याला बांद्याच्या नदीमध्ये त्याला फेकला होता, बांद्याच ना, म्हणे काय चमत्कार, 2 दिवस पाण्यामध्ये जिवंत राहिला. आता हा कुठला त्या शीर्षासन प्राणायाम शिकला का मला माहिती नाही. 2 दिवसानंतर तो पाण्यातून बाहेर आला आणि पोलीस स्टेशनला गेला आणि या पालकमंत्र्याच्या एका दलालाने पोलिसांवर दबाव टाकला आणि किशोर वरकला त्या तक्रारदाराची तक्रार दाखल करून घेतली आणि किशोर वरकवर अपहरण आणि हत्या करण्याचा प्रयत्न केला म्हणून जबरदस्त केस दाखल केली कुडाळच्या एका पोलीस स्टेशनमध्ये. ते पोलीसवाले पण त्याची वाटच बघत होते, पण सुदैवाने आमच्या बाबुराव धुरेने त्याचा एवढा पाठपुरावा केला आणि पर्दाफाश केला आणि पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग त्यांचं मी मनापासून कौतुक करेन, अभिनंदन करेन. कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता हल्लीच्या हल्ली तुम्ही अनेक गुन्हे उघडकीस आणलेत. ह्या राज्यकर्त्यांचे छल्ले पिल्ले होते, ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले होते, त्यांच्या दबावाला बळी न पडता तुम्ही हा जिल्हा हा गुन्हेगारी मुक्त करण्याचं जे ठरवलेलं आहे, त्याच्यातूनच ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यावर दाखल केलेला गुन्ह्याचा तपास करण्याचा निपक्षपातीपणे त्याने प्रयत्न केला आणि 2 दिवसापूर्वी सिद्ध झालं की तो बनाव होता. एक बनाव रचला गेला एका माणसाचा आणि किशोर वरक यांना अडकवण्याचा प्रयत्न होता. आणि म्हणून अशा पद्धतीने प्रामाणिक कार्यकर्त्यांना मारण्याचे प्रकार यापूर्वी सुद्धा सिंधुदुर्गामध्ये झाले, पुनश्च सुद्धा होतील. पण या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि